आज माझ्या कवितेचं नाव आहे आयुष्याच्या वळणावर कृष्ण भेटलाच पाहिजे. हो, आयुष्याच्या वळणावर कृष्ण भेटलाच पाहिजे. जेव्हा मनाच्या रानात वादळ उठतात तेव्हा त्याच्या बासरीचे सूर शांतता देतात. जेव्हा विश्वास तुटतो तेव्हा त्याच्या नजरेला निखळ प्रेमाचा रंग आपल्याला पुन्हा जुळवून घेतो. जेव्हा रस्ता काळोखात हरवतो जेव्हा रस्ता काळोखात हरवतो तेव्हा त्याच्या पावलाचा मंजूळ नाद आपल्याला योग्य दिशेने नेतो. जेव्हा आठवणीची ओझं पेलवेनासं होतं जेव्हा आठवणीची ओझं पेलवेनासं होतं तेव्हा त्याच्या खोडकर हास्य ते ओझं हलकं करून टाकतं. जेव्हा जग आपल्याला विसरतं जेव्हा जग आपल्याला विसरतं तेव्हा त्याच्या स्पर्श तेव्हा त्याचा स्पर्श आठवण करून देतो की आपण त्याचं आहोत आणि ते सदैव. कृष्ण फक्त देव नाही, तो आपल्या आयुष्याचा साथी, मित्र आणि आधार आहे. आणि म्हणूनच आणि म्हणूनच आपल्याला आयुष्याच्या प्रत्येक वळणावर कृष्ण भेटलाच पाहिजे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर कृष्ण भेटलाच पाहिजे. धन्यवाद. माझी तुम्हाला कविता आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे माझे पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.